वचन प्रस्थ बोले अति ग्रजून, राया तुझे शत्रू दमन मी करीन एकला.
महायोग पीठे तटे भीमरथ्या वरपुंडरीकाय दाते मुनींद्रे समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. ज्यावेळेस माणसाला वाईट वेळ येते किंवा संकट येतं त्यावेळेस हित सांगणारा आठवतो. आणि ज्या वेळेस माणसावर संकट येतात, जसं की थोडक्यात समजा आपल्या भारताचं राजकारण पंच्याहत्तर वर्षाचा अमृत महोत्सव साजरा करून निवडणूक व्हायच्या अगोदर झालेला व्यक्ती जो निवडून येणार आहे तो काय म्हणतो, मी काय करेल, तुमच्या सगळ्यांची दारिद्र्य दूर करेल, बेरोजगारी दूर करेल, शिक्षणामध्ये सुधारणा करेल, लाखो वचनं देतो. किती बडाया मारतो, कारण त्याच्यावरती संकटाची वेळ असते, पुढे निवडून देणार किंवा नाही. पण ज्या वेळेस तो निवडून येतो त्यावेळेस एकही वचनाचं पालन व्यवस्थित होत नाही. मग मंत्री कुठे, आमदार कुठे, खासदार कुठे, ते फक्त गाडीतून गेलेले दिसतात लोकांना, बाकी काही पता लागत नाही. विकासाचं तर नावच सोडा, पण त्याचं तोंडही पाहायला मिळत नाही. तशी अवस्था या ठिकाणी झालेली आहे. ज्या वेळेस प्रभू रामचंद्रांनी सेतुबंधन झालेलं आहे आणि ही बातमी रावणाला कळते त्यावेळेस रावण भयभीत होतो. मग इंद्रजीत स्वतःच्या कीर्तीनं वाखाणायला सुरुवात करतो की मी हे हे केलं, ते ते केलं आणि मी त्या पालेखालील वानरांनाही मारेल. मग त्यावेळेस प्रहस्त प्रधान उठतो आणि तोही म्हणतो की हे रावणा, तुझे जे काही दुश्मन आहेत, तुझे जे काही विरोधक आहेत, त्यांचा समूळ नायनाट करण्याचं काम मी करेल. पुढे
माझ्या मुसळघाया पुढे राम लक्ष्मण बापुढे, काय शिवा नरबळे अडेर निरोखेडे मारिने.
मग माझ्या मुसळ पुढे माझं जे अस्त्र आहे, माझं जे शस्त्र आहे, त्याच्या पुढे मी ते राम आणि लक्ष्मण काय बापुडे आहेत. आपण काय म्हणतो, काय चिलटासारखा माणूस आहे, दोन ठोक्यातच ह्याला खाली पाडेल. पण ज्यावेळेस प्रत्यक्ष लढाई होते त्यावेळेस हा मात्र फरार होतो. तसे इथं रावणाचे काय आहेत, प्रधान आहेत. पण प्रहस्त प्रधान म्हणतो की माझ्या मुसळ घातापुढे हे काय आहे, क्षुल्लक आहे, शून्य आहेत आणि मी यांना संपवण्याचं कार्य करेल. पुढे
मुसळ साधन चक्राकारे अष्टांग विषम मारे, प्रस्तदावी महावीर दस शिरानुलक्षे.
दशशीर अनुलक्षी, रावणाचं कार्य सगळ्यांचं ऐकण्याचं चाललेलं आहे. प्रहस्त प्रधान म्हणतो की मी अष्ट म्हणजे आपल्याकडे जेवढं अष्टांग आहेत त्यांनी मी कसा आहे, मजबूत आहे आणि मी याने राम रावणाचा व राम आणि लक्ष्मणाचा वध करण्याचं कार्य करेल. ज्यावेळेस एखादी विपत्ती किंवा संकट येतात त्यावेळेस सभा भरली जाते आणि त्यावेळेस आपापले मुद्दे मांडले जातात. तसे या ठिकाणी प्रहस्त आपला मुद्दा रावणापुढे मांडत आहे आणि रावण शांतपणे ऐकत आहे.
राया तुझा शत्रू संभारे, म्या मारिला मानिसाचारे, शेवणी पद्मी काम शेजारे, भोगे विचित्र सोय भोग.
मग कल्पना पहा किती मोठी आहे. हे रावणाद्वारे.
वाचन.